नमस्कार, परीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Pawar आज तुम्हाला दाखवणार आहे इंदोरी पोहे कसे बनवायचे. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 कप पोहे, 1 मोठा चिरलेला कांदा, छोटंसं खोबरं किसलेलं, थोडंसं शेंगदाणे, रतलामी सेव, गार्निशिंगसाठी डाळिंब, गार्निशिंगसाठी कोथिंबीर, 2 चिरलेल्या बारीक बारीक मिरच्या, फोडणीसाठी कढीपत्ता, 1 लिंबू, थोडंसं साखर, हळद, 2 चम्मच तेल, चवीपुरती मीठ, जिरे, मोहरी, बडीशेप आणि कुटलेला धना असं भरभरीत पाहिजे. आता आपण पोहे धुवून घेऊ. पोहे हे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते, कारण की त्यामध्ये केमिकल विमिकल असतात, पावडर असते, ती सगळी निघाली पाहिजे. बघा, व्हाईट पावडर निघते, स्वच्छ होऊन निघते. जोपर्यंत आपले पोहे आता भिजले जात आहेत, उकळत आहेत, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. कढई आता तापलेली आहे, आपण त्यात तेल घालावे. तेल तापलेलं आहे, आपण ह्याच्यात पहिले आहे ना शेंगदाणे फ्राय करून घेऊया, कारण की मग नंतर ते आपण कांदा टाकू तेव्हा फ्राय होत नाहीत, त्यामुळे त्याला आत्ता हलकेसे फ्राय ब्राऊन कलर करून घेऊया. पूर्णही काळे करायचे नाही आहेत, मध्य. हे बघा, शेंगदाणे आपले झालेले आहेत फ्राय होऊन, त्यांना आता मी ह्या डिशमध्ये काढून घेते. हे बघा, शेंगदाणे तयार झालेले आहेत फ्राय होऊन. आता आपण बाकी फोडणीची तयारी करूया. मोहरी टाकूया. मोहरी अशी तडतडली पाहिजे व्यवस्थित. अशी मोहरी तडतडली पाहिजे, त्यामुळे एक टेस्ट वेगळी येते मस्त. मग त्याच्यामध्ये जिरे टाकू आणि मग कढीपत्ता टाकूया, मिरची टाकूया.
आता त्याच्यात कांदा टाकू. कांदा टाकून असं छानसं त्याला परतून घेऊ. हे बघ, कांदा आपला आता परतलेला आहे व्यवस्थित, जसं पाहिजे तसं. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकू. मी अर्धा चमच हळद घेतलेली होती. त्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. ह्याच्यात टाकूया. हे पोहे असे सुट्टे करायचे. सुट्टे करून मग त्याच्यामध्ये आपण हे पोहे टाकायचे. आता ह्याच्यामध्ये आपण हे पोहे टाकूया. हे बघा, पोहे तयार झालेले आहेत. ह्यात फक्त आपल्याला आता गार्निशिंग करायची बस. आता आपण ह्याच्यात साखर टाकून घेऊया. आम्ही जास्ती जरासं म्हणजे हलकं गोड खातो पोहे, आंबट गोड आम्हाला ते असे आवडतात. त्याला असं हलवायचं आणि त्याच्यानंतर लिंबू, त्यातल्या बिया काढायच्या. आपले पोहे झालेले आहेत हे. आता ह्याला मी गार्निशिंग करणार आहे. गार्निशिंगसाठी मी पहिले धणे घेते. ह्याच्याने एक फ्लेवर, स्वाद मस्त येतो. हे बडीशाप घेते, हे एक टाकते. बडीशाप रोस्टेड आहे. खोबऱ्याचा किस टाकते. हे डाळिंब, ही रत्नामी सेव, रतलामी. लास्ट कोथिंबीर.
हे झाले आपले इंदोरी पोहे. तुम्हाला ही इंदोरी पोह्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मस्त खा, स्वस्त राहा, खुश राहा.